नमस्कार, मी एम बी साकोरे, मुख्य संपादक, कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनल. राजू शेख डायरेक्टर स्काय डेव्हलपर्स यांचा वाढदिवस भावी नगरसेवक संतोषदादा भरणे यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. नमस्कार, मी एम बी साकोरे, मुख्य संपादक, कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनल. राजू शेख डायरेक्टर स्काय डेव्हलपर्स यांचा वाढदिवस भावी नगरसेवक संतोषदादा भरणे यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. नमस्कार, मी एम बी साकोरे, मुख्य संपादक, कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनल. राजू शेख डायरेक्टर स्काय डेव्हलपर्स यांचा वाढदिवस भावी नगरसेवक संतोषदादा भरणे यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.